नमस्कार, Chavan maths YouTube चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज पाहणार आहोत आपण नफा तोटा. तर बघा, बारा वस्तू दहा रुपयांना खरेदी करून दहा वस्तू बारा रुपयांना विकल्या. एक मिनिट, विकल्या तर किती टक्के नफा होईल? बरोबर, ऑप्शन दिलेत पंचेचाळीस, चोपन्न, चौवेचाळीस आणि बावन्न टक्के. बिलकुल कन्फ्युजन होऊन द्यायचं नाही आहे. तर बघा, बारा वस्तू आहेत ना, बघा हे बारा वस्तू, बारा वस्तू किती रुपयांना विकल्या रे त्या? दहा रुपयांना विकल्या. आणि इकडे काय रे, दहा वस्तू, दहा वस्तू नाही का, किती रुपयांना विकल्या त्या? त्या विकल्या बघा बारा रुपयांना. काय करायचं, असे एक्झाम्पल आले, जे वस्तूवाला घटक आहे का, म्हणजे जी संख्या आहे वस्तूवाली, त्यांचा घ्यायचा एल सी एम, नेहमी एल सी एम घ्यायचा. मग सांगा बरं, दहा म्हणजे ह्या बारा आणि ह्या दहाचा एल सी एम किती येतोय बघा बरं. बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, साठ एल सी एम येतोय. मग साठने काय करायचं, भागायचे. ती जी पहिल्यांदा वस्तू, वस्तूचा एल सी एम घ्यायचा, वस्तू नावाच्या संख्येचा. मग ह्याला देखील काय करावं लागणार आहे, साठने भागावं लागणार आहे. म्हणजेच बारा पंचे किती रे, साठ. आणि इकडे काय होणार आहे, दहावी सक किती, साठ. एवढं क्लिअर झालं. आणि ह्या दोन संख्येचा जे वस्तू नावाचे आपण ॲज it is ठेवलेल्या आहेत बघा, इथं बारा वस्तू, ह्या दहा वस्तू ॲज it is ठेवलेल्या संख्या. मग पाचने काय करायचं, ह्या दहाला गुणायचं, पाच दहा पन्नास, म्हणजेच तुमची खरेदी किंमत काय असणार आहे या ठिकाणी पन्नास रुपये असणार आहे. आणि इथं काय होणार आहे रे, बार सकून बहात्तर, बरोबर. तुमची विक्री किंमत काय असणार आहे, ती असणार आहे बहात्तर. झाला फंडा सॉल्व झाला बघा. मग खरेदी पन्नास आहे, बहात्तर रुपये तुमची विक्री. याचा अर्थ काय झाला, तुम्हाला व्यवहारामध्ये नफा झाला. मग पन्नास रुपयाच्या खरेदी किमतीवर किती नफा झाला बरं, ए पन्नास आणि बहात्तर किती होतात बघा बरं, म्हणजे बावीस. इथं बावीस लिहा बघा, बावीस रुपये नफा झाला तर शंभरावर किती झाला, एवढं क्लिअर झालं. पन्नासने डिवाईड करा, पन्नास एक पन्नास, पन्नास दोन्ही शंभर, आणि बावीस गुणिले दोन, बावीस दोन्ही किती रे, चौवेचाळीस टक्के आपल्याला नफा झालेला आहे. एकदम नाही का सोप्या कन्सेप्टनी, आणि तुम्हाला कुठंच मेथड दिसणार नाही बघा, ही नवीन पद्धत अशी समजा. काय केलं मी, सर्वप्रथम जी वस्तू नावाचा घटक आहे त्या संख्येचा काय केला, एल सी एम घेतला. नंतर नाही का तुम्हाला सांगितलेलंच आहे. नेक्स्ट पाहूया, दुसऱ्या क्रमांकाचं एक्झाम्पल असं आहे, एक वस्तू पंचवीस टक्के नफ्याऐवजी वीस टक्के नफ्याने विकली तर सातशे रुपये कमी मिळतात, बरोबर. तर त्या वस्तूची खरेदी किंमत काय, म्हणजे किती.
ए कमी जास्त अशी तुलना जर केली तर लगेच समजून घ्यायचं आपल्याला नाही का टक्केवारीमधला डिफरन्स दिलेला आहे. ए पंचवीस टक्के नफ्याऐवजी वीस टक्के नफ्याने विकले ना, या पंचवीसमधून काय करा वीस टक्के काय करा वजा करा, तर किती टक्के आले रे? पाच टक्के. ए पाच टक्के म्हणजेच किती दिलेलं आपल्याला? सातशे वीस दिलेलं आहे. तर विचारले काय तर वस्तूची खरेदी किंमत. ए खरेदी किमतीलाच आपण काय म्हणतो? मूळ किंमत. म्हणजेच शंभर टक्के काय असते? मूळ किंमत असते. मूळ किंमत किती तर ती माहिती नाही, एक्स कन्सिडर केली. बघा हे तिरकस गुणाकार करून घ्या तर असं होईल एक्स बरोबर ती सातशे वीस सातशे वीस गुणिले शंभर छेदामध्ये, मी तुम्हाला नेहमी सांगत आलेले बघा एक्सच्या समोरील घटक छेदामध्ये येत असतो, मग एक्सच्या समोरील काय रे पाच आहे, मग पाच छेदामध्ये येणार. एवढं क्लिअर झालं. तर आता काय करा पाचने भाग द्या, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा आणि हा शून्य कॅन्सल इथं लागू होईल, म्हणजे सातशे वीस गुणिले काय येणार आहे, काय राहिले वीस राहिले बघा. तर बघा हे दोन शून्य ॲज it is ठेवतो बघा, हे दोन शून्य ॲज it is ठेवले, बहात्तर गुणिले दोन जर केलं तर एकशे चौवेचाळीस किती येणार आहे एकशे चौवेचाळीस बरोबर. म्हणजे चौदा हजार चौदा हजार काय असणार आहे त्या वस्तूची मूळ किंमत असणार आहे चौदा हजार चारशे, ऑप्शन क्रमांक दोन. चला नेक्स्ट पाहूया. आपल्याला कमी वेळामध्ये नाही का एक्झाम्पल नाही का सॉल्व करायचं आहे. तर बघा एका वस्तूची विक्री किंमत खरेदी किमतीच्या पाच छेदामध्ये आठ पट आहे तर शेकडा नफा किती? हे असे एक्झाम्पल जर आले तुम्हाला मी एक अनोखी अनोखी म्हणजे नवीन पद्धत मी आज नाही का या ठिकाणी सी एन मॅथ्स या यूट्यूब चॅनलवरती शेअर करणार आहे. तर बघा काय आहे, एका वस्तूची विक्री किंमत किती रे खरेदी किमतीच्या एवढी आहे. बरं ए विक्री किंमत काय करायचं, विक्री किंमत आहे का ती अशी ॲज्युम करायची की ते छेद किती रे आठ आहे बरोबर. आठ नाही का भाग जाणारी विक्री किंमत आपल्याला नाही का ॲज्युम करायची मानायची. ए आठने कोणत्या संख्येला भाग जातो, आठने आठला भाग जातो, सोळाला भाग जातो, आठ दोन सोळा त्रिक चोवीसला भाग जातो. जी संख्या आठने नाही का कटणार आहे ती संख्या नाही का विक्री किंमत मानायची. मग मी काय करतो सोळा काय करतो आठने भाग जाणारी संख्या आहे ती सोळा ॲज्युम केली विक्री किंमत. ए विक्री किंमत जर सोळा जर मानली तर आता खरेदी किंमत काय होणार आहे बघा, खरेदी किंमत कशी रे पाच छेदामध्ये आठ आहे ना, मग सोळा जर मांडली तर मग काय होणार आहे विक्री किंमत इथं सोळा इथे लिहा, आठ एक आठ, आठ दोन्ही किती रे सोळा, पाच दोन्ही किती रे दहा, म्हणजेच माझी खरेदी किंमत किती आली दहा आली. ए माझी खरेदी दहा असताना माझी विक्री किती रे इथं सोळा व्हायली, अर्थात मला काय झाला आहे प्रॉफिट झाला आहे. तर त्यांनी विचारलं आहे शेकड्या मागं नाही का म्हणजे शेकडा नफा किती, म्हणजे दहा रुपयाच्या खरेदी किमतीवर दहा रुपयाच्या खरेदी किमतीवर मला नाही का विक्री किंमत सोळा आहे म्हणजे सहा रुपये नफा झाला आहे. याचा अर्थ शंभरामागं किती नफा, म्हणजेच हा शून्य छेदामधला एक कॅन्सल, अंशामधला एक शून्य कॅन्सल, राहिले काय गुणाकारमध्ये सहा गुणिले दहा, म्हणजेच साठ टक्के त्या ठिकाणी किंवा या ठिकाणी मला नफा झालेला आहे. ऑप्शन क्रमांक काय रे एक. चला नेक्स्ट पाहूया. बघा, सीताने एक वस्तू चार हजार रुपयांना खरेदी केली, तिने रमेशला तीस टक्के नफ्याने विकली व रमेशने गणेशला चाळीस टक्के तोट्याने, मला शाई बदलू द्या, बघा गणेशला चाळीस टक्के तोट्याने विकली तर गणेशला ती वस्तू किती रुपयांना मिळाली? ओके, हे असे क्वेश्चन जर आले तर काय करायचं बघा, जे शेवटचा व्यक्ती ना गणेशला किती रुपयाला मिळ मिळाली, आता जे मी आन्सर म्हणजे शोधणार आहे, ट्रिकने सांगणार आहे, ते गणेशला मिळालेलीच रक्कम निघणार आहे. काय करायचं, किती रुपयाला नाही का खरेदी केलेली, चार हजार रुपयाला, इथं चार हजार लिहा बघा, चार हजार गुणिले किती टक्क्यांनी पहिल्यांदा तीस टक्के नफ्याने, हे शंभरावरती काय झाले रे तीस टक्के नफा झाला, याचा अर्थ कितीला एकशे तीसला, बरोबर. तीस मी शंभरमध्ये ॲड केले एकशे तीस, परंतु कशावरती झालेला आहे तो नफा शंभरावरती गुणिले नंतर काय रे व रमेशने चाळीस टक्के तोट्याने विकली, म्हणजे शंभरावरती चाळीस टक्के जर तोटा असेल ती वस्तू कितीला असणार आहे साठ रुपयाला, शंभरामधून चाळीस वजा केले अर्थात साठ रुपये राहिले. हे कॅल्क्युलेशन जर केलं तुम्ही तर गणेशला नाही का किती रुपयाला मिळाली हे आन्सर फाइंड होणार आहे. बघा अंशामधले मी झिरो मुपितो, म्हणजे छेदामधले झिरो अगोदर काउंट करतो, किती एक दोन तीन आणि चार, हे चारही झिरो कॅन्सल करतो. मग अंशामधले चार झिरो मला कॅन्सल करावं लागतील, म्हणजे एक दोन तीन आणि चार, बरोबर. चार झिरो कॅन्सल झाले, अंशामधले आणि छेदामधले चार झाले. गुणाकारमध्ये काय काय राहिले चाळीस, हे तेरा आणि इथले सहा, बरोबर. आता त्यांचा गुणाकार करतो बघा, चाळीस गुणिले ए हे तेरा गुणिले सहा, तेर सखी किती रे अठ्ठ्याहत्तर, इथं अठ्ठ्याहत्तर लिहिले. आता ह्यांचा गुणाकार करून घेणार. बघा हे झिरो आहे का, इथं झिरो नाही का ॲज it is राहिला, बघा ॲज it is राहिला. एक मिनिट, काय झिरो लिहिला मी, हा बघा आता झिरो आहे का ॲज it is राहिला, बघा इथं इथं झिरो ॲज it is लिहिला, इथं झिरो ॲज it is लिहिला. तर आता काय करायचे, हे चार गुणिले अठ्ठ्याहत्तर आहे का ह्यांचा गुणाकार करायचा. बघा हे चार आठ किती रे बत्तीस, बत्तीसला दोनाचा हातचे आले तीन, पुन्हा चार सत्त अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि हातचे आलेले तीन किती झाले रे एकतीस, बरोबर. म्हणजे गणेशला ती वस्तू कितीला मिळाली असेल तीन हजार एकशे वीस रुपयाला मिळाली असेल. मग ऑप्शन जर पाहिलं तर ऑप्शन क्रमांक किती येणार आहे आपला चार. असेच व्हिडिओ ट्रिकने जर पाहायचे असतील तर Chavan maths या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.